गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता सकाळी सकाळी मस्त फ्रेश होऊन माझं सगळं आवरलेलं आहे आणि तुम्हाला मी 2 दिवसानंतर भेटते आहे, म्हणजे चतुर्थीच्या 2 दिवसानंतर मी हा व्हिडिओ शूट करत आहे. तर त्या दिवशी व्हिडिओ करायचं म्हणजे मध्येच राहून गेलं होतं. तर इकडे आमच्या गायांना इकडे बांधलं आहे, कारण की तिकडे भरपूर असा चिखल झाला होता, त्यामुळे त्यांना इकडं बांधलं. कारण की जरी ते मुके प्राणी असतील तरी त्यांना ती चिकचिक नको म्हणून आम्ही इकडं बांधलं होतं. आणि आता कारण आमच्या अंगणामध्ये भरपूर असा राडा झाला होता, चिखल झाला होता पावसामुळे. कारण मध्यंतरी जी बुरबुर म्हणतो आपण त्याला, असं थोडा थोडा पाऊस असतो हलका हलका, तो पाऊस चालू होता, त्यामुळे चिखल झाला होता. तर काल आम्ही इकडे मुरूम आणलेला आहे, कारण की तो टाकायचा आहे. तर इकडे मुरूम आणून टाकला, जेणेकरून जाण्या येण्यासाठी आपला चांगला बऱ्यापैकी थोडासा व्यवस्थित रस्ता तरी होईल. आणि गायांखाली देखील टाकायचा आहे. आणि आज वेदांतला आणि मला अजून वेदांतला टिफिन देखील बनवायचा आहे. तर तुम्हाला मी दाखवते आमच्याकडे जे मी छोटेसे पानफुटीचे झाड लावले होते ते कसे आले, कारण की आता ते पावसामध्ये मस्त बहरलं, म्हणजे भरपूर असं ते मोठं झाड झालेलं आहे. तर हे पानफुटीचे झाड आयुर्वेदामध्ये भरपूर याला महत्त्व आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते. इकडे मी छोटे छोटे झाडे लावून घेतली होती ही. तर हे आहे आपले पानफुटीचे झाड. तर हे पानफुटीचे झाड खाल्ले की मग आपल्याला म्हणजे म्हणजे आयुर्वेदामध्ये तरी याला मानतात मूळव्याध वगैरे, त्यासाठी हे झाड आहे. आणि त्यानंतर ही लिंबोणी लावली होती आम्ही, तर हिला लावून झाले असते कमीत कमी 6 महिने. तर ती आता छोटी होती, म्हणजे उन्हाळा जोपर्यंत उन्हाळा तोपर्यंत ती अगदी छोटी होती, आता मस्त झाली. आणि आमचा आता गुलाब देखील बहरायला लागला, बघा त्याला किती छान पालवी फुटली. ह्याच व्हिडिओच्या पुढं मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, जे की तुम्हाला मी मागं म्हटलेच होते की माझ्या बहिणीला, म्हणजे माझी बहीण राधिका, तिला झालेली आहे मुलगी. तर ती मुलगी बघायला त्यांच्याकडील पाहुण्या ज्या आल्या होत्या, तर त्यांचा व्हिडिओ देखील तिने मला शूट करून टाकला होता. तर तो मी या व्हिडिओच्या पुढे जोडणार आहे. तर ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा.
आता तो नाही राहिला.
नाही नाही, चला थांबा, चला इकडे बघा सगळ्यांनी एकदा.
फोटो काढते काय म्हणजे?
सगळ्यांनी बघा वरती.
व्हिडिओ काढून राहिली ती.
त्यांना वाढीन जेवायला वाढा ना.
नको नको.
हा?
तर पाहुण्यांचे जेवण वगैरे झाल्यानंतर इकडं त्यांना चाललं होतं साड्या नेसवणे आणि हळदी कुंकू लावण्यासाठी, कारण त्यांना निघायची काय चालली होती. पण तेवढ्यामध्ये जोरदार असा पाऊस सुरू झाला होता. तर पाहुणे निघालेली होती आणि बसली होती म्हणजे तर नेमकं ते निघायचे आणि त्यावेळेस पाऊस सुरू झाला.
इकडे ईश्वर इकडे.
आणि त्यानंतर देखील इकडे जे पाहुणे असतात म्हणजे माणसं वगैरे त्यांना देखील कपड्यांचा आहेर वगैरे केला होता. तर
आता घातल्यासारखंच घे. शूटिंग काढायची का? ड्रेस घालता ना सरपंच
नाही
संजू भाऊ.
संजू भाऊ.
ते घ्या आता.
मामा तसे घ्यायला
तुम्ही लगेच गाडी जाऊन बसा, तुम्ही आम्ही लगेच आलो संग.
चला मामा चला.
बसा बसा इथं.
गंध लावा ना तुम्ही. मामा
लावा. अहो, गंध लावा ना.
अरे मागे ना
उठा.
गंध लावा ना.
हो, बसून घ्या ना.
मामा तर मागे मामा मागे कसं काय?
मामाने तर शेवट करावा लागत नाही, सुरुवातीपासून.
हा मामांचे असं वाढत काय कोण टप्प्या टप्प्याने
म्हणजे
ते जोरात आलेला करोड.
हा असं टप्प्याने वाढत
4:15.
1.25.
तुम्ही काल परवाच म्हणले ते तिकडे यायचं, मग येणार का काय काय?
येतो ग. एकच माल उचलला, काल उचलला गेला.
म्हणजे माल जागेवर आहे का अजून
उचलला काल
तुमचा?
ते आठ उचलला, एका दुसरी उचलला.
तर यामध्ये एक पाहुण्या अशा होत्या की ज्यांनी साडी म्हणजे नेसून नाही गेल्या त्या, त्यांनी ती साडी यांना पिशवीमध्ये दिली होती, कारण की त्यांचे भाऊ वारून 15 दिवस झाले, त्यामुळे त्या नको म्हटल्या, त्यामुळे त्यांची साडी यांनी पिशवीमध्ये दिली होती. तर भरपूर असा पाऊस सुरू झाला होता, त्यामुळे पाहुण्यांची चालली होती गडबड निघण्यासाठी.
हा.
बरोबर.
तिकडे गाडी आहे ना, ही शूटिंग सांगायची पावसात.
तुमची घेते ना. हा. अय आरती, चल ना तिकडे. छत्री दी, छत्री दी ना, मला व्हिडिओ काढ.
नेमकं पाहुण्यांनी जी त्यांच्या गाड्या असल्या ते त्यांनी तिकडे सोडल्या होत्या. म्हणजे म्हणजे आम्ही आमच्या गावाच्या शेजारी, नदीच्या शेजारी जे मंदिर बांधले, सावतामाळचे मंदिर, खंडोबाचे मंदिर बांधले आहे, तिथे त्यांनी गाड्या सोडल्या होत्या. तर त्यामुळे थोडंसं लांब पडलं घरापासून यायला. तर थोडेसे भिजत भिजत चालले होते आणि पाऊस आला तर एवढा जोर आला होता, म्हणजे खूप पाऊस असा वाढलेला होता. तर त्यामुळे चालली त्यांची धावपळ धावपळ, यांची तिकडे तिकडे अशी त्यांची चालली होती धावपळ.
2 मिनिट थांबायचं ना मग मी पण.
आई, तू कसं धरलं तर
पण म्हणतो ना अतिथी देवो भव, त्याप्रमाणे अगदी घरामध्ये भरपूर अशी माणसं वगैरे असतात, ते घर कसं
मी नाही भिजणार.
मॅम पडत आता व्हिडिओ मध्ये.
गोकुळासारखं म्हणजे आनंदाने भरलेलं गोकुळासारखं वाटतं. तर अगदी त्याचप्रमाणे वाटतं, म्हणजे कोणी पाहुणे वगैरे आले की अगदी म्हणजे आनंदी आनंद वाटतो सगळ्यांनाच.
रिक्षा मला काढू नको, मी भिजले नाही पाहिजे अजिबात.
तर फायनली पाहुणे वगैरे निघाले होते.
काय पाऊस सुरू झालाय असंच.
बापरे, गाडी डायरेक्ट कार येत होती पण तिने आणली नाही मग. मम्मी
असं धर ना, धर ना, धर ना. त्याचं काढू ना.
आणि गाडी तिकडे आणायच्या नानी. नाही हो.
आई, मी वल्ले उरायला आरती.
दीक्षा
काय
नानी, ते नाही, गाडी तिकडे आणायची पण भिजले नसते मग ते.
हा ना. आता काय झालं? तर भिजल्या काय त्या साड्या घाल.
बा, आता लय थंडी वाजू लागली. इथं मला पडू राहिली त्यांची मला आपलंच भिजलो सगळे. पण हे पाऊस नव्हता ना आपण तेव्हा निघालो तेव्हा.
नाही का, कधी झालं पाहिजे
आता जास्तच वाढलाय. आरती, तू छत्री कुठं धर राहिली?
मग वाजले अंदाज नाही अंदाज गाडी लागली.
बाय बाय. हा,
अंदाज काय म्हणले ते?
आई, छत्री धर. आई, पाऊस वाढला.
आता काय झालं?
अरे हो, पण होईना ते.
Bye bye.
जायचं नाही. तुझ्या छत्री चालू कर त्याला तो थोडी वेळ.
छत्री.
ओ छत्री आलं ते.
मला कशाला का तुम्ही इकडे? वा वा, इकडे बघ, वरती बघ ना. Bye bye.
<laughs>
बाबा प्रतीक्षा.
चला ए बाई, आता भिजला आपण सगळे.
अच्छा, भिजलेल्या छत्री मला द्या. तर पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.